मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शपथविधी घेतल्यानंतर आता त्यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. फडणवीस थ्री पॉईंट ओ या सरकारचा जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे तो आज पूर्ण झालेला आहे, तो आज पार पडलेला आहे. नागपूर येथील राजभवनात हा शपथविधी जो आहे तो नवनिर्वाचित मंत्र्यांनी घेतलेला आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्र्यांनी शपथ घेतली आहे, तर सहा राज्य मंत्रीपद जी आहेत ती सुद्धा देण्यात आलेली आहेत. संपूर्ण हा जर शपथविधी पाहिला तर यामध्ये अनेक मोठ्या चेहरे जे आहेत त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये, तर भाजपाकडून रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये. त्यामुळेच जर आपण हा पूर्ण शपथविधी पाहिला तर यामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी जी आहे ती या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. भाजपाकडून नवीन जे चेहरे आहेत ते नऊ आहेत, तर अजित पवार यांच्याकडून पाच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. तसंच शिंदेच्या शिवसेनेकडून सहा नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे नवीन चेहरे कोण आहेत, कोणाला कोणाची जी वर्णी आहे ती पहिल्यांदाच मंत्रीपदी लागलेली आहे आणि कोण राज्यमंत्रीपदी नियुक्त झाले ते आपण पाहूया. महायुती सरकारमधील नवीन चेहरे नितेश राणे, गणेश नाईक, जयकुमार रावल, तसंच अशोक उईके, दत्तात्रय भरणे, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, संजय सावकारे, मकरंद जाधव पाटील, आकाश फुंडकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ या यांना राज्यमंत्री पद जे आहे ते महायुती सरकारकडून देण्यात आलेलं आहे. तसंच आशिष जयस्वाल यांनी सुद्धा राज्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तसंच पंकज भोयर हे देखील राज्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. मेघना बोर्डीकर साकोरे या सुद्धा राज्यमंत्री झालेल्या आहेत. तसंच इंद्रनील नाईक यांनी सुद्धा राज्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. तसंच योगेश कदम यांनी सुद्धा राज्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्यामुळे तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा जे आहेत ते राज्यमंत्री पद असे जे मंत्री आहेत, एकूण चाळीस मंत्र्यांनी जी आहे ती शपथ आज नागपूर येथील राजभवनामध्ये घेतलेली आहे. जे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन यांनी या सगळ्या मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. सध्या या महायुती सरकारचा चहापानाचा कार्यक्रम सुरू आहे, तर विरोधकांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. उद्यापासून हिवाळी अधिवेशन जे आहे त्याला सुरुवात होणार आहे. सहा दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनामध्ये आता जी काही खाते वाटप होईल त्यानुसार मंत्री काय उत्तरं देतात, संपूर्ण जे अधिवेशन आहे ते विरोधक कसे गाजवतात, अनेक कोणत्या प्रश्नांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.